नमस्कार सगळ्यांना, दुपारचे जेवण या चॅनलमध्ये मी तुमचं परत एकदा स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अळूचं फतफतं कसं बनवायचं ते. त्यासाठी 2 ते 3 मी अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे देठ साफ करून घेतलेले आहेत. व्हिडिओमध्ये मी ज्याप्रमाणे दाखवले त्याचप्रमाणे आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. त्यानंतर सगळे देठ मी अळूच्या पानामध्ये ठेवून सुरळी करून चिरून घेणार आहे, म्हणजे ॲट अ टाईम पानं आणि देठसुद्धा चिरले जातील. त्यानंतर आपल्याला कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. अळू खूप पौष्टिक असतं आणि चवीला खूप छान असतं. अगदी बारीक नाही चिरलं तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला ते शिजवून ग्राइंड करायचं आहे नंतरला. त्यानंतर मी हरभरा डाळ भिजत घातलेली होती, तीसुद्धा आपल्याला अळूसोबतच शिजवून घ्यायची आहे. आणि हरभरे मी भिजत ठेवलेले होते ते सुद्धा मी अळूसोबतच शिजवून घेणार आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही मटारसुद्धा घालू शकता. त्यानंतर मसाल्यासाठी मी आलं लसूण, कोथिंबीर, ओलं खोबरं, 2 हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. तीळ, खसखस, जिरं, शाईजिरं, तीळ, खसखस आणि जिरं शाईजिरंसुद्धा मी भाजून घेतलेलं आहे. आणि करंट नसल्यामुळे मी चॉपिंग बोर्डवरती सगळा मसाला वाटून घेतलेला आहे. आपण पापड बनवतो त्या लाटण्यानं छान वाटून घेतलं तर मसाला तयार होतो. ही एक टिप आहे, आपला जुगाड. जर तुमचं पण असंच काही पंचायत झाली तर तुम्ही असं करू शकता. मलासुद्धा ऑनलाईन रगडा घ्यायचा आहे, कोण रगडा वापरत असेल, कुठून खरेदी केला हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी सुद्धा घेते. अगदी बारीक होत नाही मिक्सरसारखा, पण खूप छान होतो तयार आणि चव पण चांगली लागते. 3 शिट्ट्या काढून मी अळू शिजवून घेतलेला आहे. आता मसाला रेडी झाला की आपण फोडणीची तयारी करणार आहे. अळूसुद्धा मी चॉपिंग मशीनमध्ये ग्राइंड केल्यासारखंच ग्राइंड करून घेतलेला आहे. अगदी बारीक नाही झाला, पण काम चालू शकतं आहे. मसाला रेडी झालेला आहे. त्यानंतर मी तेल गरम करायला ठेवलं, थोडीशी त्याच्यामध्ये मोहरी टाकली, हिंग आणि लसणीच्या 4 पाकळ्या. त्यानंतर आपलं जे वाटण आहे तो टाकलेला आहे. तेलामध्ये छान भाजून घ्या. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, थोडंसं मीठ आणि अर्धा बारीक चिरून टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोसुद्धा छान तेलामध्ये भाजून घ्या. त्याच्यानंतर जे आपण भिजाणे शिजवून घेतलेले ते घालायचे आहेत.
व अळू जे मी चॉपिंग मशीनमध्ये ग्राइंड करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. थोडंसं पाणी आणि 2 चमचे चिंचेचं पाणी घातलेलं आहे. चिंचेचं पाणी नक्की घाला, नाहीतर अळू खवखवू शकते. अळू रेडी आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.